चला मित्रांनो, चहा पाणी झालं का तुमचं?
ए
चला आता चहा पाणी करायचं आहे आम्हाला बी. तुमचं पण चहा पाणी झालं का? हे येस, कसा ओरडायलाच तसं रे?
जेवढं तिकडं दोन दोन कडे कसं काय माहिती का नाही ते कोण
जेवण करायलाच का यश? येस, अरे यश, फॅन लावायलाच रे यश. हा तस करू नये. दाब.
Wow.
मारलं. हम्म.
कुठं टाकले प्यार भर?
आले रे.
काय कुठं टाकलेत?
ए कुठं नाही, जावा तिकडे कुत्रे मारले मग जावा तिकडे कुत्र्याकडे.
कुठं मारले?
कुठं मारले?
आता चुनरी.
का बघायला जातो रो? हा तर सरक तिकडे. अरे उजड तर सोडा. काय आहे, त्याच्या मायला गेली जून लाईट.
गा
लाईट गेली लाईट.
बाबा.
होय.
लाईट गेली लाईट. वा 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 वा, आले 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 आले, लाईट आली बघा, लाईट आली बघा.
आय जो
अरे येस, पोळ आलंय की जेवायलाच म्हणजे आलाच का लगेच?
जेवाला. हा जेवाला पप्पा.
डब्याची सिस्टीम नाही बर का ग?
पप्पा जेवाला भाजी जेवाला जेवाला बा.
सिस्टीम नाही. जेवायलाच आहे. बर बर बर, जेवण कर रे बाळा, जेव जेव जेव. फॅनला थंड करायलाच होय ते. होय का?
अरे सरक की कंचन,
देतो.
अरे काय लावलं तुम्ही होय?
सरक लांब चल.
गोंदा कोंडे.
हा,
उलट्या हाताचा दिन.
उग शांत बसा की जरा व्यवस्थित जरा. काय झालं का मित्रांनो चहा पाणी? काय बरे आहात का? होय. अरे ये अंगावर जेवायलाच का काय मजा? हा होय रे यश, जेवण अंगावरच करतोस काय मजा?
हो जेवाला.
काय आव जेव जेव कर जेवण बाबा कर.
हा
अरे बाबा, मित्रावाला काय बोलाव रे गोंडू, जेवण करायचं आता.
हा जेवाला बाबा. हा
आपला बी वेळ झाला जेवणाचा, त्यांनी पण जेवण करतील आता, तरी पण वेळ दिला बरं का मित्रावाने आपल्यासाठी.
जेवाला का
हम्म. होय, दिसलं दिसलं दिसलं.
मित्रांनो या, एक एक लवकर या.
येते येते, चला त्यांना बी काय आहे का ना टाइम टेबल.
हाय हाय मित्रांनो, सगळं टाइम टेबल हाय. नमस्कार मित्रांनो, नमस्कार.
हो
नमस्कार नमस्कार करायला म्हणतील.
बाबा
आता माझा नवीन नमस्कार आहे त्यांना.
होय काय?
हम्म.
एक लाईक.
गाला दवा.
काय बेस्ट जेवायला रे तू तर, आहे का?
नाचू नाचू जेवायला आलो.
हा जेवण कसं जेवण कसं अरे हे,
अरे अरे
दमाने दमाने
बघा मित्रांनो, माग कसं जेवत आहे नाचत.
दमाने थंडीचा कडाका सुटला रे. तरी मित्रांनो, सर्वांनी आम्हाला सपोर्ट केल्याबद्दल सर्वांना धन्यवाद करतो.
धन्यवाद धन्यवाद.
तरी सध्या आहे थोडा वेळ दिलाय, भरपूरच वेळ घेणार आता. या आठ वाजून आहे मला. चला अरे तस्करी जाऊन. तरी सर्व मित्रांनी आम्हाला
सपोर्ट केलेला.
केलाय, तरी सर्व मित्रांशी खूपच एन्जॉय करूया, खूपच गप्पा गोष्टी काढूया, बोलूया. पण कसं आहे मित्रांनो, आज काय आम्ही तेवढे मोहर गेले नाहीत तुमच्यापासून. असं तुम्ही जसं आम्ही जसं दिसायला तसं तुम्ही दिसण्याची अजून आमची प्रोसिजर नाही झालेली मित्रांनो. पण चला, जसं असेल तसं
हम्म.
गप्पा गोष्टी आपलं चालायचं. चूक चूक भूल तुम्हीच माफ करून घ्या जावा मित्रांनो. काय तेवढं समजत नाही, पण आता चला. अरे देवा देवा देवा. बरीच मित्रांच्या मनामध्ये आपल्यासाठी सगळे आपले चाहते आहेत बरं का गोंडू.
बरोबर आहे, बरोबर.
असं मला वाटतंय की आपल्याला कुठंतरी आपलं बी काहीतरी हाय असं वाटतंय बरं का.
हाय हाय हाय.
कारण मित्रमंडळी बरीच आपल्याला सपोर्ट करते आणि आपल्याविषयी काय सगळ्याच्या मनामध्ये काही शंका नाही आणि आपल्याशी सगळ्या मित्रांचे मन आपल्यासाठी सगळ्यांचे चांगले आहे ते असं मला वाटतंय बरं का.
हो.
कारण मित्रांच्या सपोर्टमुळं असं मला वाटतंय की बाबा मला कुठंतरी जागा आहे
बरोबर.
आणि म्या कुणाच्या तरी का होईना मनामध्ये बस चांगल्या दृष्टिकोनातून कुणी तर मला पाहत असेल अशी माझी मला वाटतंय बरं का मित्रांनो. मग आता हे कसं आहे, प्रत्येकाच्या मनात तर जास्तीलाच माहीत, पण मला थोडं माझ्या माझ्या अनुभवामुळं मी म्हणतो की मित्र परिवाराच्या मनामध्ये काही का होईना मी थोडं रुपल्याला हाव असं मला वाटतंय बरं का.
वा.
कारण तुमच्या सपोर्टिंगमुळं असं मला वाटतंय. तरी मित्रांनो, तुम्ही मला वेळ देता, मी तुम्हाला वेळ देता, त्याच्यामुळं मला बरंच दिवसभर काय थकवा आलेला, समजा काय टेन्शन आलेले गेलेले ते पूर्ण सॉल्व्ह होते मित्रांनो. कारण मला कुठंतरी आपल्याला सध्या तर हाय म्हणायचं आपण, काय एवढं हे नाही.
तरी कसे आहात मित्रांनो सांगा तुम्ही पण. चहा पाणी झालं का नाही? संध्याकाळचे सात वाजून गेलेत. आता आमचं पण काय जेवण करायची तयारी चालली आहे. आता आम्ही चहा पाणी करावं म्हणलं होतं, तरी पोराने म्हणलं आपलं बसा की बारके पप्पा म्हणला. बर म्हणलं चला. हे आमचं कसं आहे लयच आहे पोरगा जे आहे का नाही, लय या पोराला आवडतंय बघा मित्रांनो. म्हणून सारखं पोरग म्हणते की बाबा चला की चला की लाईव्ह कवा बसणारा पप्पा, लाईव्ह कवा बसणारा पप्पा, हे सारखं दास चालतंय बघा पोरग.
आ लीट दा
म्हणूनसाठी त्याचा हात पुरवण्यासाठी मित्रांनो बसलो. तरी तुम्ही बी आलोच की मित्रांनो, काय त्याचा काय विषय नाही. तरी मी म्हणलं अरे काम कामाधंद्यात असते, कुणाचं कुणाची सुट्टी झाली असती नसती, कुणाला वेळ असतो नसतो, कसा असा तू येड्यागत करायला असे म्हणलो. तरी पण म्हणलं नाही पप्पा बसा थोडी वेळ बसू आपण, थोडा वेळ घेऊ, असं म्हणतोय बरं का पोरगं आमचं मित्रांनो. <clears throat> लय आमचं गुणाचं आहे हो पोर, ही लय गुणाचं आहे बरं का. काय सांगायचं हो मित्रांनो, लय आवड आहे मित्र माझ्या ह्या पोराला बघा. काय करायचं, दमच खात नाही. झालं का पप्पा बसा की लाईव्ह, बसा की लाईव्ह म्हणतोय. तर आता जेवायचा टाइम झालाय, तरी पण म्हणतोय नाही आता जेवायचं नाही, थोडा वेळ बसूच म्हणून. तरी बसलो, बघू नाही आले तर मग नका येणार म्हणून. मग तसं काय करीत जाऊ नका बरं का. पुन्हा हात आता सध्या लाईव्ह त्यांना बोलतो बरं का मी. तरी तुमचा सपोर्ट आहे म्हणून आम्ही हाय मित्रांनो. कसं आहे, प्रत्येकाला साथ देणं हीच जीवनामध्ये यशस्वी होत असते मित्रांनो. साथ कधी कुणाला द्यायचं नाही असं ठरवायचं नसते मित्रांनो. कुणी अडचणीचं असतं, कुणी नसतं. पण जो माणूस प्रामाणिक चालतो ती कधीही प्रामाणिकच होणार आहे. दिवस राहत नसते मित्रांनो कुणाची. कसं वाटतंय तुम्हाला मी बोलल्याला, तुम्हाला आवडत असेल नसेल आता ते तुम्हाला माहिती. कारण मनोरंजन हीच आहे मित्रांनो, काय दुसरं आहे का नाही रे बाळा?
बरोबर आहे. हा.
बोलायच्या दोन गोष्टी आपल्याला जमतंय ते बोलायचं मित्रांनो. काय आपण काय कुठले महाराज नाही बरं का, काय तर तुम्हाला कीर्तनात सांगितल्यासारखं सांगायला ही काय आम्हाला समजत नाही बरं. कीर्तनकारक म्हणजे ती भाषणकारक कीर्तन करतो, कीर्तनकार बोलतो, त्याला भरपूर बोलता येते, टॅलेंट राहते, सगळं राहते. कीर्तनकार बी काय सांगणार आहे मित्रांनो, जे झालेलं आपल्याला कसं वागायचं तेच झालेलं ते सांगतो की मित्रांनो, ते पण कीर्तनकारक. तसं काय आपल्याला तेवढं येत नाही, मग आपण बोलायचं काय येत येईल तसं आपलं चालायचं.
आपण काय त्याची साथ सोडायची नाही मित्रांनो. जमल तसं जमल, वाट हळूहळू हळू चलतच राहायचं मित्रांनो. नाही टेन्शन घ्यायचं कशाचं बरं का. आता काय पोरग का माळा घालतो काय गळ्यात रे बाबा तू?
घालावं लागेल जरा, मित्रांना दाखवावं लागेल देवऋषी बनला म्हणून.
अरे देव ऋषी नको बनू वेड्या. देव ऋषी बनायला काय झालंय तुला तेव्हा? हा येऊ का बघा, हे आमचं तर काही वेस म्हणा तर नुसता जेव जेवण्यावरच आहे बघा हे.
जेवायला. पप्पा. अगं जेवायला.
हा जेवायला का तुम्ही?
आ.
जेवायला खावा खावा भात खावा खावा भात खावा भात खावा.
ही पुराल का?
हा आले आले, खावा खावा भात खावा. तेव्हा ती कसं चारते, ह्याला बी चारते, त्यानं पण खातंय.
या या या,
या तुम्ही पण थोडं थोडं खावा.
पार बोलायला देवाला.
थोडं थोडं खाऊ लागा या.
अरे हातरुणावर गाळणूक रे, हातरुणावर गाळणूक बाळा. तरी मित्र लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद करतो मित्रांनो. का कंटाळा आला का काय माझ्या लाईव्हचा सांगा तुम्हाला. काय बोलणं माझं चुकत चुकत असलं तरी पण माफ करा, समजून घ्या मित्रांनो सगळेजण.
माफ करा.
तेवढं काही जमत नाही परफेक्ट, चालायचंच आपलं काहीतरी येडं वाकडं बोलून आपलं
आ. आ.
तेवढंच तुमचं मन समाधान.
एन्जॉय करायचं, एन्जॉय करण्याचं करायचं काय.
मला दे. आ.
सर्वाधिक जास्त यावे, सर्वजण मित्रमंडळांनी भेट द्यावी. तर त्याच्यात काय आपलं काय दुसरं विशेष नसतंय, पण तेवढंच बघायचं, संधी मिळाली म्हणून आपलं तुमच्यापर्यंत भेटण्याची म्हणून आलोय. तरी पण सर्व साथ देतात मित्र बरं का. तर मित्रांनो आता जेवण करायचंय बरं का. जेवण झालं न झालं तुमचं सांगा मित्रांनो. मस्त गावठी चॅनलला जरा सपोर्ट करा मित्रांनो, जास्तीत जास्त. मित्र
जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि माझ्या मस्त गावठी चॅनलला जाऊन क्लिक करा आणि माझे काय असतील नवीन नवीन व्हिडिओ तुम्ही बघत राहा मित्रांनो. तरी आता मी जेवायला बसतो बरं का मित्रांनो.
तुला नाही पाहते नाही मग माझ्या तर.
आण रे हे पाणी आण जरा, हात धुवायला आण मला पाणी.
कसं काही नाही की तुमचं चॅनल.
लेकी पाणी
येते रे चॅनल नाही यायला काय झालं.
मस्त गावठी चॅनल, मस्त गावठी चॅनल.
पाणी दे भाजी दोन.
हात धुवायला पाणी दे मला. तर जेवण करतो मित्रांनो. आज काय केलंय की जेवायला?
भात केले.
खिचडी.
खिचडी केली आहे मित्रांनो.
खिचडी चणे भाजले ते.
चणे भाजले, खिचडी हाय. तर आता जेवण करायचं, बसलो जेवायला बरं का मित्रांनो. या जेवायला आता. कोण असाल आणि आपलं लाईव्ह त्या मित्राला माझी विनंती, थोडं थोडं जेवण करा आता.
जेवण करा म्हणजे द्यायचं. अरे भात असं नाही म्हणा.
तुम्ही म्हणसाल हो माणूस रोज जेवणच करायला व्हिडिओ काढायला बाबा म्हणचा.
भात.
अरे मग मी कसं खाऊ
आता तूच म्हणतेस की पिलटणी.
मला काय जमणार ते काय. मीठ कमी आहे भातात जरा.
बाब्या.
टाका
हा मायला बाबाला ठेवायचं ते अजून टाक काय म्हणाला.
बस.
मामा.
हम्म लय पळापळ करू नका रे इकडून इकडं.
आजके दादी मला.
चणे काय आता बी सध्या खाऊ देणार ते आता. ए
मग
सरक की यश. ह्या मॅसेजनं तर इतकं डोसकं उठलंय का नाही, मोबाईलला नुसता मॅसेजच येणार आहे. सरक किती तिकडे लांब.
झालं ऑटोमॅटिक राहिलं की.
आजके.
काय मला हे जेवायचं म्हणलं की कच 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 ते लागायला काय नुसतं तांदूळात बी ह्याच्यात बी. भाजीला तर काय चव नाही आज. जरा आपल्याला मीठ लागणार काहीच नाही.
तर मित्रांनो, अठरा मिनिट झालं ना लाईव्ह हा. बराच वेळ घेतला मित्रांनो, पण दोन मित्र सपोर्टिंगलाच आहे माझ्या. भात बी आळणीस.
किती मीठ टाकलं तर पाणी होतं तर जास्त खायला काय करू?
काय बोलला?
काय?
नद्या.
हरभऱ्याला पण नाही आता.
खाऊन येते.
काय ते पण माहिती कोण करा कट मग.
लाईक तर चार मारले बघा. चार मित्र तर आहेत म्हणायचं आपल्या संग.
ऊन.
रोज एक एक सरप्राईज करायला पाहिजे.
केलं असं.